हॅलो.
येस. हा ताई,
हां, नमस्कार. तर अ, माझा अनुभव आलाय, पण अ, तो नक्की इमॅजिनेशन आहे की खरं आहे ते मला आणखी कळत नाहीये.
नमस्कार. इमॅजिनेशन नसतं, मी किती वेळा सांगतोय तेच ते. इमॅजिनेशन नसतं ते. क्रॉस चेक करून बघा ना बाकीच्या गोष्टी, बाकीच्या गोष्टी क्रॉस चेक करून बघा, मग ते इमॅजिनेशन कसं असेल?
कारण हां. बर. हां, मी करेल, कारण महाराष्ट्रातलंच गाव आलेलं राशीन आणि सन होतं अठराशे साठ.
ठीक. नाही नाही, गावाचं परत परत रिपीट करा, परत रिपीट करा, परत पूर्ण करून.
अ, राशीन, राशीन.
राशील.
हां, ते माहिती नाही, म्हणजे मी गेलेलं नाही, फक्त ऐकून आहे नाव.
ठीक आहे.
आणि सन अठराशे साठ, अ, नाव पुतळा होतं माझं. आईचं नाव येसू, बहिणीचं नाव तारा. ती बहीणच माझा मुलगा आहे ह्या जन्मात.
Very good, very good. मग आता एवढं मोठं हे उदाहरण तुम्हाला पटलं, आता कुठलं तुमचं हे राहिलेलं इमॅजिनेशन राहिलेली आहे?
आणि वडील र पण पण वडील रणसिंग, अ, आणि तेच ह्या जन्मीचे पण वडील होते माझे आहेत. आणि नवरा रामसिंग, त्यांचं नाव अ, ते होतं रामसिंग. तर अ, आनंदाचा म्हणजे क्षण म्हणजे माझं वय होतं सव्वीस, मिस्टरांचं वय होतं तीस. आनंदाचा क्षण असा आला की कुठलं तरी युद्ध जिंकून आले, सगळीकडे असे नाही का जल्लोष होतोय आणि मी औक्षण करते त्यांचं, असं आलं. दुःखाचा क्षण असा आला की त्यांच्या घरात एक कोणतरी म्हणजे माझी आजी सासूबाई ज्यांचे मिस्टर हयातीत नव्हते, त्यांचा एकदम व्हाईट वस्त्र परिधान केलेलं नाही का, अ, टक्कल वगैरे करायचे त्या काळात स्त्रियांचा. तर दुःख असं आलं की त्यांना मला ते आड होता एक वाड्यात, तर त्याच्यात ढकललं. तर त्याच्या मागचं त्यांचं इंटेन्शन असं होतं की अ, ह्यांना म्हणजे माझ्या मिस्टरांचं दुसरं लग्न लावून द्यायचं होतं त्यांच्या नातलगांपैकी कुणा कुणासाठी तरी. आणि आता मला असं मॅरिटल लाईफ जास्त जगल्यागत वाटलं नाही तिथं, कधी नाहीये आध्यात्मिक ह्याच्यामध्ये, त्यामुळे.
Perfect, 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 perfect बघितलंय, बरोबर आहे. पण कुठे इमॅजिनेशन नाही तुमची, ठीक आहे ना?
हा का हा हा मग मी त्यांना म्हटलं की हे असं का, म्हणजे आता तुम्ही कुठे नेऊन चाललाय मला, काय करताय, माझं काय चुकलं आयुष्यात, म्हणजे काय वाईट केलं असं तसं.
हा. हम्म.
ते म्हणले तुझं ह्या आयुष्यात काही चुकलेलं नाही, तू वाईट काय केलेलं नाही, तू लोकांना म्हणजे आम्ही असे ह्याच्यातले होतो जे जेवढी मदत जमेल आम्हाला नवरा बायकोला तेवढी आम्ही जनतेसाठी केलेलं. म्हणजे माहिती नव्हतं राजा राणी होतो का त्यांच्या खालचे शिलेदार वगैरे समथिंग ह्या टाईपमध्ये कोणतरी असेल.
हम्म. हम्म.
आणि मग मी म्हटलं की मग आता मला कशाला घेऊन चाललाय, म्हणजे का नेताय परत मला, असं दुसऱ्या जन्मात का टाकताय.
हम्म.
तर मला म्हणले तुझं तू आयुष्य एकतर कमी जगलेली, फुलफिल जगलेली आहे, पण तुझ्या मिस्टरांनी तू गेल्यानंतर जो आक्रोश केलाय त्याच्यासाठी त्यांच्यासाठी तुला ह्या जन्मात परत यावं लागतंय.
हं, हं.
कारण ते मी सुद्धा ते नाही शमवू शकत त्यांना, तर तू ह्या आयुष्यात त्यांना मिळाली पाहिजे.
परफेक्ट.
तर तुमचं जे मागच्या जन्मातलं तुमचं मॅरिटल लाईफ राहिलेलं, तुमचे जे स्वप्न राहिलेले ते तू फुलफिल कर.
हं, हं.
आणि त्या जन्मात त्यांना जो ट्रोमा किंवा काय पडलेलं असेल ते ह्या ह्या काळात फायनान्शियली ऍक्च्युली मी आहे आमच्या फॅमिलीसाठी जास्त, मी I T मध्ये असल्यामुळं, तर फायनान्स त्यांचा कमी पडतो, त्यांना बिझनेसच करायचा, जॉब नाही करायचा. तर मग हा माझा उद्देश होता की बाबा असं कशामुळे, बहुतेक मागच्या जन्मी मी फायनान्शियली पूर्णपणे त्यांच्यावर डिपेंड असेल म्हणून ह्या जन्मी नाही का असं झालं असेल किंवा आणखी मार्ग मिळतील.
हं. हं, हं.
तर मला असं फिलिंग झालं की त्यांना ह्या सगळ्या गोष्टीतून हील करण्याची खूप गरज आहे. म्हणजे मागच्या जन्माचं त्यांना अजून काहीतरी आहे.
Very good.
आणि बरं त्यांना एवढं आक्रोशन त्यांचं हे सगळं बघून त्यांची जी म्हणजे त्यांची आजी होती जिनं मला ढकललेलं, त्यांना जिवंतपणे असं समाधी घेतल्यासारखं दिसलं मला. म्हणजे की स्वतःला त्यांना गिल्ट करत राहिल्या की मी हे असं केलं म्हणून ह्याचं असं झालं आयुष्यात.
हं. हं, हं. हं, हं.
तर
सबकॉन्शियस माइंड खूप पॉवरफुल आहे तुमचा. तुम्हाला तेच जाणून घ्यायला मिळतं जे तुमच्या वर्तमान आयुष्यामध्ये कुठेतरी रेझोनेट होते आहे, कुठेतरी त्याचा लिंक आहे, कुठं त्याच्यातनं तुम्हाला काहीतरी अंडरस्टँडिंग आहे, काहीतरी तुम्हाला त्याच्यातनं धडा शिकायचा आहे, तेच तुम्हाला गोष्ट दिसते. प्रत्येकाला आलेला अनुभव बघा काहीतरी वर्तमान आयुष्यामध्ये कुठेतरी रेझोनेट होते आहे का, तर त्यांना ती गोष्ट शिकायची आहे किंवा कुठेतरी ते जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्वाचं असते आणि तुम्हाला तेच दिसतं ते तुम्हाला जाणून घेणे महत्वाचं आहे, म्हणून तुम्हाला तेच दिसलेलं आहे. क्लिअर?
बरोबर.
ओके, चालेल ना?
हा हा चालेल, ओके, thank you.
तुमचा अनुभव टाकला चालेल?
चालेल. आणि मी पण.
Thank you.